सर्वांना नमस्कार. बरेच जण विचारत होते की प्रतिलिपी ॲप कसं डाउनलोड करायचं, तर प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि प्रतिलिपी टाईप करायचं आणि लगेच तुमच्यासमोर प्रतिलिपी ॲप येईल, ते इन्स्टॉल करायचं आणि तिथे आपल्या सगळ्या स्टोरीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता अमरनं ग्लासभर दूध पिलं आणि त्याला थोडं बरं वाटलं आणि झोपताना त्यानं मोबाईल हातात घेतला. तो त्याचे आणि अलिशाचे फोटो पाहू लागला. त्याला तिच्यासोबत घालवलेले सर्व नाजूक मोहक प्रणय करतानाचे क्षण आठवायला लागले आणि तो तळमळू लागला. तिची त्याला खूप आठवण आली. मग अलिशा नेमकी कुठं आहे तिची काळजी वाटून त्यानं तिला फोन लावला, पण फोन उचलला नाही. तो निराश होऊन झोपला. मग सकाळी उठल्यावर त्याला नेहमीप्रमाणे चहाची तल्लफ झाली. मानसी आधीपासूनच किचनमध्ये होती, पण तिला पाहून आपण किचनमध्ये जावं की न जावं असा तो विचार करत होता. पण हे आपलं घर आहे, बाहेरची तर ती आहे, मग मी का इतका संकोच करतोय असं वाटून तोही किचनमध्ये आला. आता ती खरं तर दोघांचाही चहा बनवणार होती, पण तोच किचनमध्ये आला. मग तिने चहासाठी भांडं उचललं. तसं ते त्यानं पाहिलं आणि त्यानंही पटकन दुसरं भांडं घेतलं आणि दुसऱ्या गॅसवर ठेवलं. मानसीने साखर, चहा पावडर, पाणी ओतलं आणि तिथंच त्याच्या हाताजवळ सगळे डबे ठेवले, त्याला दिसावं म्हणून. त्याचा स्वाभिमान न दुखवता ती त्याची मदत करत होती आणि तोही गुपचूप तिची कॉपी करत करत तिला फॉलो करत होता. खरं तर ती आज लवकर उठली होती, पण अजून तिनं चहा बनवला नव्हता, कारण तिला माहीत होतं की अमर काही झालं तरी तिने बनवलेला चहा घेणार नाही आणि त्याला चहा शिकवण्यासाठी आता ती तशी स्टेप बाय स्टेप चहा करत होती. मग आता मानसीचा चहा उकळत होता, पण अमरचा चहा मात्र उकळतच नव्हता. त्यानं पुन्हा डोकं खाजवलं. तो सारखा मानसीच्या चहाकडे बघायचा, मग स्वतःच्या चहाकडे बघायचा आळीपाळीने आणि कसनुसं तोंड करायचा. मानसीला आता त्याचं खूप हसायला येत होतं, पण तो चिडेल म्हणून ती तिचं हसू दाबत होती. अमर अजूनही डोकं खाजवतच होता, इकडे तिकडे बघत होता. मग तिने गुपचूप त्याचा गॅस पेटवून दिला. तिची जशीच्या तशी चहा बनवण्याची रेसिपी कॉपी करण्याच्या नादात अमर गॅस पेटवायचा विसरून गेला होता आणि तिनं स्वतःहून गॅस पेटवला हे पाहून त्यानं त्याच्याच डोक्यात टपली मारली आणि मनात म्हणाला, मूर्ख कुठला, इतकं पण कळत नाही. आणि तिरक्या नजरेनं रागात हसणाऱ्या मानसीकडे रागात पाहिलं आणि तिच्यावर खेकसत म्हणाला, दात काढून हसायला काय झालं? इथं कोणी डान्स करत आहे का? तशी ती तोंडाला कुलूप लावून शांत बसली. मग तिनं तिचा चहा गाळून घेतला आणि डायनिंग टेबलवर येऊन बसली. तिला वाटलं की तो सुद्धा डायनिंग टेबलवर येऊन बसेल, पण आता अमरनं सुद्धा चहा गाळला आणि त्याचा कप तो बेडरूममध्ये घेऊन गेला आणि चहा पिऊन स्वतःशीच म्हणाला, इतका खास नाही झाला पण जमलाय मला चहा. सोपं तर आहे, त्यात काय अवघड नाही. पण अमर आता पुन्हा तिची हेल्प घ्यायची नाही. स्वतःला फारच हुशार समजते. चांगली निघाली होती माहेरी, उगाच हे सगळं होऊन बसलं. ती असली की उगीचच अवघडल्यासारखं वाटतं मला माझ्याच घरात. आता ती नसती तर खूप मोकळं मोकळं वाटलं असतं. आता चहा पिऊन झाला. मग सकाळी सकाळी ठराविक वेळेनंतर दुकानं उघडी असतात म्हणून तो पुन्हा बाहेर निघाला आणि ती म्हणाली, सारखं सारखं नका ना बाहेर जाऊ, बातम्यांमध्ये ऐकता ना तुम्ही की काळजी घेतली पाहिजे. आईंनी सुद्धा सांगितलं आहे की तुम्हाला बाहेर सोडायचं नाही. आता अमरनं तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, लहान नाही मी, माझी काळजी मला घेता येते, तू तुझी काळजी कर. आणि मानसी चिडून गप्प बसली. मग तो गेला आणि त्याच्यासाठी स्नॅक्स ज्यूस घेऊन आला. मग दुपारीसुद्धा जेवणासाठी मानसीने आजही दोघांचाही स्वयंपाक केला, पण त्यानं मात्र बेडरूममध्ये बसून स्नॅक्स खाल्ले. आजही त्याच्या वाटणीचं जेवण शिल्लक राहिलं. ती मनात म्हणाली, खूप हट्टी आहेत, कसं होणार काय माहीत, हे असं सतत बाहेरचं खाऊन पोटाचं काय होईल काय माहीत. एकदा जेवणाचं विचारून बघते. असं म्हणून ती त्याला म्हणाली, मी जेवण बनवलं आहे, ते खाऊन घ्या ना. तो म्हणाला, मी सांगितलं होतं का तुला माझं जेवण बनवायला? नाही ना, त्यामुळे माझ्यासाठी काही करू नकोस. ती पुन्हा हिरमुसली आणि परत आली. मग दुपारी अमरनं टाइमपास म्हणून त्याच्या मित्राला फोन केला आणि मित्र म्हणाला, अमर एन्जॉय करतोयस ना lockdown सुट्टी? अमर म्हणाला, कशाची एन्जॉय करतोय, वैताग आला आहे घरात बसून बसून आणि धड बाहेरचं खायला पण मिळत नाही व्यवस्थित. तू काय करतोस? मित्र म्हणाला, मी मस्त कांदा भजी खातोय. आता काय 24 तास घरीच घरच्यांसोबत, नुसती फरमाईश सोडायची हॉटेलसारखी. बायकोसुद्धा खूप खुश आहे, आता तिला खूप वेळ देता येतो ना म्हणून. आणि एन्जॉय करत खायचं तिच्यासोबत TV बघत, कारण आईसुद्धा गावी गेली आहे मोठ्या दादाकडे. आम्ही दोघेच घरात आहोत, खूप मज्जा येते. पण तुला तर सतत बाहेर खायची सवय आहे ना, त्यामुळे तुला जरा घरचं खायला अवघड जात असेल. आणि तू एन्जॉय करतो की नाही तुझ्या बायकोसोबत?
अमर म्हणाला, हो यार, जिभेची चव गेल्यासारखं झालंय. मित्र म्हणाला, पण तुझं काय चाललंय? अमर म्हणाला, काय नाही, तुझ्यासारखा एन्जॉय मी नाही करत. मित्र म्हणाला, का रे, वहिनी कुठं आहेत? त्यांना सांग तुझ्यासाठी हॉटेलसारखं चमचमीत बनवायला. माझी बायको तर दररोज एक पदार्थ बनवते, तोही हॉटेल स्टाईल. आता त्या मित्राला अमर आणि मानसीच्या घरच्या नात्याबद्दल काही माहीत नव्हतं, म्हणून तो असा विचारत होता. आणि अमरनंही त्याला काही कळू न देता म्हणाला, ती इथेच आहे. मित्र म्हणाला, मग तरीही तुला खायला का व्यवस्थित मिळत नाही? त्यांना जेवण बनवता येत नाही की काय? मग तुझं खूप अवघड आहे अमर. तुलाच बनवून घालावं लागत आहे का काय त्यांना आत्ता? कारण नोकरही येत नाहीत. आणि आता अमर त्या विषयावर जास्त काही नाही बोलला आणि म्हणाला, अरे मी मुद्दाम म्हणत होतो, आहे सगळं व्यवस्थित. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी अमर त्याच्या बाथरूममध्ये गेला तर त्याचे 2 दिवसाचे कपडे तसेच पडले होते. आता काय करायचं? त्यानंतर कधीच कपडे धुतले नव्हते. काय काय दिवस बघायला लागत होते त्याला. आता कपडे पण धुवायचे का मी? असं म्हणून त्याने त्याच्या कपाळावर आठी पाडली. मग तो त्याचे सगळे कपडे घेऊन वॉशिंग मशीनकडे गेला. त्यावेळी मानसीसुद्धा तिथेच होती. ती त्याची रूम सोडून बाकी सगळीकडे स्वच्छता करत होती, कारण त्याच्या रूममध्ये जाण्याची तिला परवानगी नव्हती. ती फरशी पुसत होती आणि जाता जाता तनतन करत ओल्या फरशीवरून जाताना अमरचा पाय सटकला आणि तो पडणार इतक्यात मानसीनं त्याला पकडलं आणि म्हणाली, अहो हळू, कुठं लक्ष आहे तुमचं? तो उलट तिलाच म्हणाला, तू काय करतेस हे? ती म्हणाली, स्वच्छता. ते मला दिसतंय, पण पाणी का सांडून ठेवलं आहे इथं? ती म्हणाली, अहो पाणी सांडलं नाही मी, आत्ताच पुसली आहे ना फरशी, ओली आहे म्हणून असं झालं. अमर चिडून म्हणाला, आता तू मला शिकवशील का? इथे पाणी सांडलं आहे तर सांडलं आहे. आणि मानसीला रागच आला, हा कसला स्वभाव, स्वतःचं खरं करायचं. मग अमर वॉशिंग मशीनजवळ गेला आणि त्याला वॉशिंग मशीन चालवता येत नव्हतं आणि तो मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहू लागला. त्याला आता वाटलं की व्हिडिओ बघितला की सगळं येईल. मानसीने त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं किंवा आता त्याची मदत करायला सुद्धा गेली नाही, कारण त्याला काही सांगायला गेलं की तो टांगायला न्यायचा. पण त्याला मशीन चालू करायला जमेना आणि तो मनातूनच मानसी येऊन त्याची मदत करेल अशी वाट पाहत होता, पण ती येईना आणि तो मनोमन तिच्यावर चिडला. त्यानंतर त्यानं तो नादच सोडून दिला आणि कसेबसे त्याचे कपडे हातानेच धुवून टाकले आणि घाम पुसत म्हणाला, it's too much difficult. हे काय चाललंय, lockdown अँड ऑल, वैताग आला आहे या सगळ्यांचा. साला मनोज चांगला lockdown एन्जॉय करतोय. सगळी कामं त्याची बायको करत असेल ना, म्हणून त्याला एन्जॉय करायला सुचतोय. इथं मला धड खायला येत नाही की प्यायला मिळत नाही. सगळी कामं मीच करायची का? ही आईसुद्धा अनघाकडे जाऊन बसली आहे.
आणि शेवटी न राहून त्यानं हट्टी मुलासारखा राजलक्ष्मीला फोन लावलाच. शेवटी मूल होतं ते तिचं. कितीही रागावला तरी अशा वेळी तरी आईची आठवण येतेच येते. आणि पोटाला जेव्हा पीळ पडतो तेव्हा तर येतेच येते आईची आठवण. आणि तिने फोन उचलताच तो म्हणाला, आई तू केव्हा येणार आहेस? अमरचा हट्टी आवाज ऐकून ती थोडीशी गालात हसली. ती हसली आणि म्हणाली, का रे, काय झालं? येताना तर माझ्याशी धड बोललासुद्धा नव्हता तू. तो म्हणाला, आई मला तुझी आठवण येते. राजलक्ष्मी म्हणाली, चला म्हणजे आईची आठवण आहे म्हणायचं तुला. तो म्हणाला, आई तू असं नको बोलूस हां, मला तुझी आठवण येते पण तुलाच माझी आठवण नाही येत. तुला तर बाहेरच्या माणसांची जास्त आठवण येते ना? गेल्यापासून मला एक तरी फोन केलास का गं? तिला मात्र रोज फोन करत असतेस ना, तेही 3 वेळा. आई म्हणाली, अमर मी नाही तर तीच मला फोन करते, तेही दिवसातून 3 ते 4 वेळा, बाहेरची असूनही. पण तू कधी केलास का मला फोन स्वतःहून? तू तर माझा स्वतःच आहेस ना? आणि आता अमर गप्प बसला आणि म्हणाला, जाऊ दे ना आई, आताही तू तिचीच बाजू घेतेस. तू कधी येणार आहेस सांग. आई हसून म्हणाली, अमर तूही माझाच आहेस आणि तीही माझी आहे. तिला विसरून कसं चालेल बाळा? शेवटी ती तुझ्यामुळे या घरात आली आहे आणि अजूनही तुझ्यासाठीच त्या घरात आहे ती, हे लक्षात ठेव. आणि हे ऐकून अमर शांत झाला. मग आई म्हणाली, तू का फोन केला ते सांग. तो म्हणाला, आई कशी तरी ये ना घरी. तो आता लहान मुलासारखा हट्ट करत म्हणाला. ती म्हणाली, अरे अमर, तू बातम्या पाहत नाहीस का? कोरोना उग्ररूप धारण करत आहे आणि आता तर lockdown आणखीन कडक झालं आहे. अरे अनघाच्या घर शेजारी सुद्धा पेशंट सापडलेत. सगळीकडे भीतीचं वातावरण आहे. तुम्ही जपून वाग आणि बाहेरून साहित्य आणलं की सॅनिटायझर मारून घ्या. तूही अजिबात बाहेर जात जाऊ नकोस. सॅनिटायझरचा वापर सारखा करत जा. इकडे तिकडे हात लावू नको आणि मानसीला सुद्धा सांग. आणि बळीसुद्धा जात आहेत कोरोनाने, त्यामुळे काळजी घे बाळा. तो म्हणाला, आई मला करमत नाही गं एकट्याला, बोर होतं, खायला पण मिळत नाही, सगळी कामं मलाच करावी लागतात. राजलक्ष्मी म्हणाली, जोपर्यंत तू तुझा हट्टीपणा सोडत नाही तोपर्यंत तुला समाधान मिळणार नाही. तुझं सुख आणि समाधान तुझ्या सोबत आहे, पण तुलाच दिसत नाही. ते शोध आणि त्याला स्वीकार, म्हणजे तुलासुद्धा बोर होणार नाही. मी काय म्हणते त्याच्यावर गांभीर्याने विचार कर. आता तुझ्याकडे भरपूर वेळ आहे विचार करायला. आणि त्यानं निराश होऊन फोन ठेवला आणि म्हणाला, आता आपलं आपण काम करायचं, आईला सांगूनही उपयोग नाही. आणि राजलक्ष्मीनं मानसीला फोन लावला.
राजलक्ष्मी म्हणाली, मानसी, तू त्याच्यासाठी जेवण तरी बनवतेस ना? ती म्हणाली, हो आई, बनवते, पण ते खातच नाहीत. ती म्हणाली, मानसी, अगं तू बोलण्याचा प्रयत्न कर, कदाचित आता तो नकार देणार नाही. मानसी म्हणाली, आई, मी प्रयत्न करते, पण सतत तिरकेच बोलतात. राजलक्ष्मी म्हणाली, आता त्याच्या आवाजात खूप एकटेपणा वाटला. मानसी, माझ्यासाठी त्याला समजून घे बाळा, तू तुझे प्रयत्न सोडू नकोस. मानसी म्हणाली, हो आई, मी करते प्रयत्न. मग संध्याकाळी ती तिच्यासाठी खिचडी बनवत होती. अमरला तर आता काही कामच नव्हतं आणि तोही तिथं पोचला. त्यानं तिची खिचडीची तयारी पाहिली आणि खिचडी त्याला आवडत नव्हती. ती पुन्हा सौजन्य दाखवत म्हणाली, तुम्ही बसा, मी करते खिचडी दोघांसाठी. तो म्हणाला, नको, राहू दे, मला नाही आवडत खिचडी. ती म्हणाली, मग दुसरं काय खायचं ते सांगा, ते बनवते. तो म्हणाला, माझा मी करेन. असं म्हणून त्यानं फ्रीजमध्ये पाहिलं. त्याला अंडी दिसली आणि त्यानं ऑमलेट बनवायचं ठरवलं. मोबाईलवर त्यानं व्हिडिओ लावला आणि ऑमलेटसाठी काय काय लागतं ते सगळं साहित्य घेऊन बसला. अंडी, मीठ, कांदे, तेल वगैरे. आणि आता ती न राहून पुन्हा म्हणाली, हे राहू द्या, मी खिचडी करत आहे ती खा, किंवा मी बनवते ना ऑमलेट. आता राजलक्ष्मीनं सांगितलं होतं म्हणून मानसी आता पुढाकार घेऊन बोलत होती, नाहीतर मानसी त्याला बोलणारच नव्हती. पण तो तसाच तोऱ्यातच म्हणाला, मला नाही आवडत ती तसली मिळमिळीत खिचडी आणि मीच आमलेट करून खाणार. मला येत नाही असं म्हणायचं आहे की काय तुला? तुलाच खूप येतं हे दाखवायचं आहे का तुला? आणि ती चिडली आणि मनात म्हणाली, सुंभ जळाला तरी पीळ नाही गेला.